धडा बारावा, उर्वरित भाग. संताजीचे गनिमी युद्धातील डावपेच. गनिमी युद्धातच नव्हे तर कोणत्याही प्रकारच्या युद्धात जो सेनापती शत्रूस चकवितो व त्याच्यावर मात करतो तोच शेवटी यशस्वी होतो. शत्रूस चकविण्याचे ज्याचे डावपेच बिनतोड असतात तोच श्रेष्ठ सेनापती मानला जातो. गनिमी युद्धात तर आपल्यापेक्षा सामर्थ्यशाली शत्रूशी गनिमास टक्कर द्यायची असते. अशा स्थितीत शत्रू बेसावध असता त्यावर अचानक हल्ला करून अथवा त्यास फसवून गोत्यात आणणे हे गनिमी सेनेचे नेहमीचेच तंत्र असते. मोगल सेनानी सर्जाखान, लुत्फुल्लाखान, अली मर्दानखान, कासीमखान, खानाजादखान, हिम्मतखान, हमीदुद्दीनखान इत्यादींशी संताजीने दिलेल्या लढाया या गनिमी लढायांची उत्कृष्ट उदाहरणे आहेत. साताऱ्याच्या पायथ्याशी सर्जाखानाशी झालेली लढाई विचारात घेतली तर असे दिसून येते की संताजी आपल्या प्रतिस्पर्ध्यास आपल्या सैन्यबलाची कधीच कल्पना येऊ देत नसे. मल्हार रामरावाने म्हटल्याप्रमाणे मराठी फौज किती आहे हा अदमास ध्यानात येऊ देऊ नये या सूत्रानुसार तो आपल्या फौजेची अनेक तुकड्यांत विभागणी करीत असे. प्रत्येक प्रत्येक तुकडीस त्याने लढाईचा कार्यभाग नेमून दिलेला असे. त्याची अचूक अंमलबजावणी होई. पहिल्या तुकडीने लढाईस प्रारंभ करून थोड्या वेळाने आपल्या पराभवाचा आभास निर्माण करून पळ काढायचा. दुसऱ्या तुकडीने शत्रूच्या असुरक्षित गोटावरच हल्ला करायचा. पुढे शत्रू कैचित सापडला की आसमंतात लपून बसलेल्या सर्व तुकड्यांनी त्याच्यावर निकराचा हल्ला चढवायचा. हे युद्धतंत्र सर्जाखानाच्या लढाईत आपणास दिसते. आपण हे पाहिलेच आहे की या लढाईच्या ऐन धुमचक्रीत खानाच्या अंगावरील कपड्यांनी पेट घेतला व तो जखमी होऊन खाली पडला. त्यास मराठ्यांनी त्याच्या बायका मुलांसहित कैद कैद केले. मराठ्यांनी मोठाच विजय संपादित केला. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर राजाराम महाराजांच्या कारकिर्दीतील मराठ्यांचा हा महाराष्ट्रातील पहिला मोठा लष्करी विजय होता. त्या दृष्टीने या विजयाचे महत्त्व मोठे होते. शत्रूच्या सेनानीस चकविण्याचा संताजीचा एक हुकमी डावपेच होता. तो असा की आपली मुख्य फौज तो आडवळणी प्रदेशात अथवा डोंगराळ प्रदेशात लपवून ठेवी आणि फौजेची एक छोटी तुकडी घेऊन शत्रूच्या समोर लढाईसाठी येई. संताजीसारखा मशहूर सेनापती एवढ्या छोट्या लष्करानिशी आपल्यासमोर आल्याचे पाहून शत्रुसेनानीस मोठा चेव उत्पन्न होई व तो मोठ्या इरेने त्याच्याशी लढण्यास सिद्ध होई. लढाईस तोंड फुटताच अल्पावकाशात संताजी आपला पराभव झाला असे दाखवून रणांगणावरून पळ काढी.
शत्रुसेनानीस आधीच चेव उत्पन्न झाल्याने त्याच्या अंगात आता विजयश्रीचा संचार होत असे. संताजीचा पुरा मोड करून त्यास जिवंत पकडण्याची सुवर्णसंधी आपणास मिळते आहे या आनंदात तो संताजीचा पाठलाग करी. पुढे संताजी व त्याच्या पाठीवर शत्रुसेनानी अशी घोडदौड होत होत संताजी अशा ठिकाणी येऊन थांबे जिथे त्याची मुख्य फौज दरीखोऱ्या व झाडीत लपून बसलेली असे. सावज जवळ येताच लपून बसलेली संताजीची फौज अचानक प्रकट होई आणि शत्रूच्या फौजेस सर्व बाजूंनी घेरे. अशा प्रसंगी शत्रूस आपण पुरते चुकलो आहोत व संताजीच्या तावडीत सापडलो आहोत या वस्तुस्थितीची जाणीव होत असे. शत्रू पूर्ण हतबल बनत असे. अशा परिस्थितीत जीवावर उदार होऊन जिहादचे पुण्य प्राप्त करणे अथवा संताजीस पूर्णपणे शरण जाणे याशिवाय शत्रूस अन्य पर्याय राहत नसे. संताजीचे अलीमर्दान खान व हिम्मतखान या मोगल सेनानींवरील विजय हे अशा लष्करी डावपेचाचे विजय आहेत. हे दोन्ही सेनानी चांगले अनुभवी व पराक्रमी होते, पण संताजीच्या डावपेचासमोर त्यांचा अनुभव व पराक्रम कुचकामी ठरला. संताजीच्या या डावपेचास त्याच्या फौजेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य मोठे सहाय्यभूत होते. ते म्हणजे त्याच्या फौजेत बर्कदाजांचा म्हणजे बंदुकी चालवणाऱ्यांचा मोठा भरणा असे. लढाईच्या ऐन धुमचक्रीत हे बर्कदाज शत्रूवर गोळ्यांचा वर्षाव करीत व त्यांची दाणादाण उडवीत. सर्जाखानाशी झालेल्या लढाईत या बर्कदाजांच्या मारांनीच शत्रूच्या आघाडीवरील हत्ती जखमी झाले व सैरभैर होऊन आपल्या सैनिकांना तुडवीत मागे पळाले. एवढेच नव्हे तर या बर्कदाजांच्या गोळ्यांच्या वर्षावात सर्जाखानाच्या अंगावरील कपड्यांनी पेट घेतला. स्वतः खान जखमी होऊन मराठ्यांच्या हाती सापडला. हिम्मतखानाशी झालेल्या लढाईत संताजीच्या फौजेतील बर्कदाजांनी अशीच महत्त्वाची कामगिरी बजावली होती. ज्या ठिकाणी संताजीने हिम्मतखानास चकवून आणले होते व त्या ठिकाणच्या झाडांवर हे बर्कदाज दबा धरून बसले होते. त्यांनी झाडावरूनच कैचित सापडलेल्या मोगली फौजेवर गोळ्यांचा पाऊस पाडला आणि अनेकांना ठार केले. अशीच त्यांची एक गोळी हिम्मतखानाच्या कपाळास लागली व तो बेशुद्ध होऊन आपल्या हत्तीच्या हौदात कोसळला. त्याच क्षणी मोगली फौजेचा पूर्ण पाडाव निश्चित झाला. संताजीचे गनिमी युद्धाचे डावपेच इतके बिनतोड असत की त्यांच्या साहाय्याने त्याने अनेक नामांकित मोगल सरदारांना हतबल करून टाकले. पुढे पुढे संताजीबद्दल शत्रूच्या गोटात अशी धास्ती निर्माण झाली की संताजीचे नाव ऐकताच भल्या भल्या सेनानींनी सेनानींची गाळण उडू लागली. संताजीपुढे मोगली फौजा हतवीर्य व असहाय्य बनू लागल्या. शत्रूचा इतिहासकार खाफीखान याने मोगलांच्या या असहाय्यतेचे अत्यंत मार्मिकपणे वर्णन केलेले आहे. तो लिहितो.
मराठे सरदारांत प्रमुख म्हणजे संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव हे होते. त्यांच्यापाशी पंधरा वीस हजारांच्या जंगी फौजा होत्या. सरदारांच्यामुळे बादशाही सेनापतींवर कमालीचे व भयंकर आघात झाले. यात तो नालायक संताजी प्रमुख होता. समृद्ध शहरांवर हल्ला करून त्यांचा नाश करणे आणि नामांकित सेनापतींच्यावर तुटून पडणे यात त्याची खूपच प्रसिद्धी झाली होती. ज्याला ज्याला म्हणून संताजीशी मुकाबला करण्याचा आणि लढण्याचा प्रसंग आला त्याच्या नशिबी खालील तीनपैकी एक परिणाम ठरलेला असे. एक तर तो मारला जाई किंवा जखमी होऊन संताजीच्या कैदेत सापडे किंवा त्याचा पराजय होई आणि त्याचे सैन्य संताजीच्या कैदेत साप सापडे किंवा त्याचा पराजय होई आणि त्याचे सैन्य व बाजारबुणगे गारद होत. आपण जीवानिशी सुटलो, हाच आपला पुनर्जन्म झाला असे त्यास वाटे. याचा उपाय कोणालाच सुचेना. युद्ध करण्यासाठी जिकडे तिकडे तो नालायक आणि हलकट कुत्रा तयार होऊन जाई तिकडे तिकडे त्याचा मुकाबला करण्यास बादशहाच्या प्रतिष्ठित सरदारांपैकी एकही तयार होत नसे. जगात धडकी भरून सोडणारी फौज घेऊन तो कोठेही पोहोचला की न नरव्याघ्राप्रमाणे असलेली अनुभवी योद्ध्यांची हृदये कंपायमान होत. संताजीच्या लष्करी पराक्रमाचे उपर्युक्त वर्णन हे कोणी स्वकीय इतिहासकाराने केलेले नाही. ते केले आहे संताजीस नालायक, हलकट, कुत्रा अशा शिव्या देणाऱ्या शत्रूच्या इतिहासकाराने. म्हणूनच संताजीची स्वातंत्र्ययुद्धातील मराठ्यांच्या इतिहासातील कामगिरी महत्तम ठरते. आमच्या एखाद्या मल्हार रामरावसारख्या बखरकाराने केलेले वर्णन हे एखादे वेळी ते स्व स्वजातीच्या अभिमानापोटी केलेले आहे असे आपणास मानता येईल. पण खाफीखानासारख्या शत्रूनेसुद्धा संताजीच्या पराक्रमाची अशी महती गावी यातच त्याच्या असामान्य युद्धनीती प्रावीण्याची पावती मिळते हे कोणालाही कबूल करावेच लागेल. शेवटच्या विजयी हास्याची प्रतीक्षा. गनिमी युद्धाच्या गनिमी सैनिक आपल्याहून बलाढ्य अशा साम्राज्यवादी सत्तेशी लढत असतात. साम्राज्यवादी शत्रूकडे मोठमोठ्या फौजा, प्रचंड शस्त्रास्त्रांचे साठे व मुबलक साधनसामग्री असते. गनिमांकडे यांचा अभाव असतो. कालौघात गनिमांनी मोठमोठ्या फौजा उभारल्या तरी ते शत्रूच्या मोठ्या फौजेशी आमनेसामने लढाई देण्याचे टाळतात. कारण अशा एखाद्या लढाईत गनिमांचा पराभव झाला तर तो गनिमी फौजेस फार धोकादायक ठरण्याचा संभव असतो. तेव्हा गनिमी सेनापती आपल्या फौजांच्या लहान लहान तुकड्या करून शत्रूशी सातत्याने संघर्ष करीत राहतो. शत्रूच्या ठाण्यांवर हल्ला करणे, तेथील शत्रूंची सा साधनसामग्री लुटून घेणे, शत्रूच्या फौजेच्या छावणीकडे जाणारी रसद मधल्या मध्येच लुटून घेणे, शत्रूचा प्रदेश जाळून लुटून बेचिराख करणे असा गनिमांचा अखंडित संघर्ष चालू असतो.
म्हणूनच मोगलांची फौज असेल तेथे पंचवीस तीस कोसांच्या छट्ट्यांनी राहून त्या फौजेस चैन पडू देऊ नये असे मराठ्यांच्या गनिमी पद्धतीचे वर्णन करताना मल्हार रामराव म्हणतो, अशा पद्धतीच्या लढाईने शत्रूच्या सैनिकांच्या मनात एक प्रकारची असुरक्षिततेची भावना निर्माण होते आणि त्यातून त्यांच्या नीतिधैर्याचे खच्चीकरण होते. मराठे गनिमांनी मोगलांच्या फौजेच्या नीतिधैर्याचे खच्चीकरण करणे कसे कसे केले होते याचे वर्णन करताना मल्हार रामराव म्हणतो, रात्री दिवसा कोणीकडून येतील, काय करतील असे केले. मोगलाई फौजेत आठही प्रहर भय बाळगीत. मराठ्यांची गनिमी युद्धपद्धती मोगल सेनानींना बराच काळ उमजू शकली नव्हती. धावपळीच्या लढाया करण्यात त्या काळी सर्व दक्षिणेत मराठ्यांच्या मराठ्यांचा हात कोणी धरू शकत नव्हते. मराठ्यांचे संताजी, धनाजी हे सेनापती तर धावपळीच्या गनिमी लढाया करण्यात मोठे निष्णात मानले जात होते. शत्रूशी उत्तम प्रकारे गाठ पडल्यास सामना द्यावा, नाहीतर पळून जावे हे धावपळीच्या लढाईचे तंत्र मोगल सेनानींच्या ध्यानात येत नव्हते आणि म्हणून जेव्हा त्यांच्याशी लढणारे मराठे रणांगणातून पळून जात तेव्हा त्यांना वाटे की आपणास घाबरून गनिम पळून गेला, आपला विजय झाला. मोगलांच्या अशा विजयाची वर्णने मोगल दरबाराच्या बातमीपत्रांत पानोपानी आढळतात. वानगी दाखल एक पहा. हिम्मतखान बहादूर याने पुढीलप्रमाणे अर्ज पाठविला. मी संताजीच्या पाठलागावर तालुके कालकुर्ती मौजे भरम भरमच्या जवळ सात कोसांवर होतो. मराठे चालून आले, युद्ध झाले, मराठ्यांचा आम्ही पराभव केला. दरबारी बातमीपत्रांप्रमाणेच मोगली सेनानींच्या पत्रातूनही अशा प्रकारच्या मराठ्यांवरील विजयाची रसभरीत वर्णने वाचावयास मिळतात. सन सोळाशे नव्वद साली खटावच्या परिसरात आलेल्या लुत्फुल्लाखान या मोगल सेनानीवर संताजीने हल्ल्यावर हल्ले चढवून त्याला बेचिराख केले होते. अशाच एका हल्ल्यातील संताजीच्या गनिमी माघारीचे वर्णन लुत्फुल्लाखान हा बादशहास पाठविलेल्या पत्रात कसे करतो पहा. तो गर्विष्ठ संताजी आपल्या सैन्यासहित आमच्या सैन्यावर घसरला. त्यावेळी हाणामारी आणि वीरांच्या आरोळ्या यांमुळे कल्प कल्पांताचा भास झाला. आमचे वीर शौर्याने लढत होते. त्यांनी शत्रू सैनिकांपैकी अनेकांचा संहार केला, पण त्याची तमा न बाळगता मराठे पुन्हा चालून येत. हे युद्ध एक प्रहरपर्यंत निकराने चालले होते. यानंतर मराठे मागे हटले. माझा मुलगा महंमद खालील खलील आणि इतर सरदार यांनी वर्धनगडच्या पायथ्यापर्यंत मराठ्यांचा पाठलाग केला. संताजीने वर्धनगडचा आश्रय घेतला. या त्याचे अनेक सैनिक डोंगर दऱ्यांतून पांगले. आमचे सैनिकही छावणीला परत आले. आमचा फारच मोठा विजय झाला. हिम्मतखान अथवा लुत्फुल्लाखान बादशहाला आपल्या विजयाची खोटी बातमी कळवीत होते असे नाही. सकृतदर्शनी उपयुक्त लढायांत मोगलांचा विजय आणि मराठ्यांचा पराजय झालाही असावा. पण जयपराजयाचा गुमान मराठे धरीत नव्हते. अकस्मात यावे, बक मच्छ उचलून नेतो तसा घाला घालावा, शिपाईगिरीची शर्थ करावी, प्रसंग पडल्यास माघारे पळून जावे या युद्धतंत्राप्रमाणे मराठे लढाई देत असत. विजय मिळाला म्हणून ते जल्लोष करीत नव्हते अथवा पराजय झाला म्हणून ते खंत करीत नव्हते. कारण मराठे पुरते उमजून होते की मोगलांवरील एखाद्या जयाने अथवा मोगलांकडून झालेल्या आपल्या एखाद्या पराजयाने हे युद्ध जिंकले जाणार नाही. असे अनेक जयपराजय गनिमी फौजेस पचवावे लागतात. मराठ्यांची त्यासाठी पूर्ण मानसिक तयारी झालेली होती. जगाच्या इतिहासातील अन्य गनिमी सेनापतींप्रमाणे मराठ्यांचा सेनापती संताजी घोरपडे हे पूर्ण जाणून होता की या दक्षिणेच्या युद्धात अखेर मोगली साम्राज्यवादी शक्तीचाच पराभव होणार आहे आणि मायभूमीच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे मराठे गनिमच अंती विजयी होणार आहेत. तोपर्यंत दररोजच्या संघर्षातील लढाया जिंकणे हरणे यास फारसे महत्त्व नव्हते, तर या लढाया खेळून युद्ध जिंकणे महत्त्वाचे होते. मराठ्यांच्या स्वातंत्र्ययुद्धात मराठ्यांच्या पराजयाचे असे अनेक प्रसंग आले की त्या त्यावेळी औरंगजेब बादशहाने आनंदोत्सव साजरे केले, पण संताजीसारखा गनिमांचा सेनापती शेवटच्या आनंदोत्सवाची वाट पाहत असतो. He laughs best who laughs last या उक्तीप्रमाणे मराठ्यांचा हा महान सेनानी शेवटच्या विजयाची विजयी हास्याची प्रतीक्षा करीत होता.